केला का? खोटं बोलती का? माही माझी मस्करी करायला लागली. तर नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं व्हिडिओ बघायला आलात. जरा खाली बस की माही, एवढ्यावर असतं का? खाली बस की थोडी.
काय तर दे बसायला.
बस या डब्यावर बस. तुमची एक कॅमेरा धरणाऱ्यांची सेवाच करावी लागते मला. तर ना तुम्हाला मला सांगायचं एक, एवढी गार लागते, थंडी वाजती म्हणून मी हो का स्वेटर घातलंय, ओढणी कानाला बांधली या. आणि ही काय ओढणी मी काढत नाही, कारण की ह्या ओढणी आहे ना, ही ओढणी 10 वर्ष झालं ही ओढणी माझ्यासोबत आहे आणि मी हिला जपून ठेवली ह्या ओढणीला पण. तर का जपून ठेवली ती पण सांगते तुम्हाला, कारण की पुण्यामध्ये मी जात होते ना त्यावेळेस माझ्यापाशी फक्त ही ओढणी असायची. ही ओढणी जाताना, कारण की वजं असायचं बुटाचं म्हणा, परत मणक्याचा बेल्ट होता, वजं असायचं आमच्यापाशी. आणखीन चालू केलाय का व्हिडिओ? नाहीतर बंद व्हिडिओत मी वडावडा करायचे.
केलाय.
तर वजं असायचं बरं का माझ्यापाशी भरपूर, म्हणजे माझ्यापाशी नाही माहीच्या पप्पांपाशी. आणि त्यांना पिशवी आणि तीन घेऊन परत अजून आपलं दवाखान्याची कागदपत्र ही घेऊन काय चालता म्हणजे येत नव्हतं. आणि मला त्यातमध्ये मला पाटकुळी घेऊन पुण्याचं ती स्टेशन आहे का ती दादर, त्यातला ते पायऱ्या चढायचं, त्याला दादरच म्हणतात का, आणि ती चढत होतं. आणि म्हणून आम्ही काहीच घेऊन जात नव्हतो जास्त हातरायला पांघरायला. मग ही ओढणी असायची आणि एक ब्लँकेट असायची आमच्यासोबत. तर मी काय करायचे, माहीच्या पप्पांना ब्लँकेट द्यायचे आणि ती काय करायचं, दवाखान्यातलं पोस्टर असतात का नाही आपलं हे कशाचं बी असलं छापड्या, त्या छापड्याखाली हातरायचं आणि त्याच्यावर झोपायचं आणि एक रग घ्यायची आणि त्याच्यावर झोपायचं. आणि मी काय करायचे, मला लय थंडी सहन होत नव्हती, स्वेटर असायचा अंगात, मला थंडी सहन होत नव्हती. मग ही ओढणी आहे ना मी आतून घ्यायची आणि वरून चादर लावायची त्याला. मग ती एकदम अशी उबदार ओढणी आहे सुती कॉटनची, लय भारी आहेत. आणि खरंच अशी कपडे आहेत ना चांगली असतात ते कॉटनची. तर ती आणि तुम्हाला दुसरे दाखवायचं आहे मला, मी काय काय त्या दिवशी आणले बघा जाऊन. तर हो का ही एक आणले बरं का टोपलं जाऊन, हो का ही टोपलं एक आणलं या. आणि चपात्या ठेवायला अजून दाखवते की तुम्हाला. आणि हो का ही मी तडका पॅन एक आणले. ही आपल्याला कसं इडली ही केली का नाही, ही लय भारी भांड आहे बरं का. आणि ही इडली ही केली का नाही, आता ही खराब झाली थोडंसं वरनं. इडली केल्यावर ह्याच्यात तडका द्यायचा, नाही तर मी काय करायचे, माझी पळी आहे ना आणि त्याच्यात तडका देत होती बघा पळीत, इथे खाली खाली आता. आणि नवीन लोक आहेत ना, नवीन लोकांना माहिती नाही की मला काय झालं आहे ती, त्यासाठी मी ही व्हिडिओ बनवते. तर नवीन लोकांना मला एवढंच सांगायचं आहे की माझं ना मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि आता 10 वर्ष झालं ऑपरेशन होऊन. मणक्यामध्ये गाठ होती, त्यामुळं मला काय चालता येत नाही बघा. मी आता 10 वर्ष झालं अशीच आहे आणि सगळं काम मी अशीच करते. आणि तुम्हाला जर बघायचं असेल तर माझं सगळं पाठीमागचं व्हिडिओ बघा, तर तुम्हाला.